नमस्कार मंडळी, आज ना मंडळी अतिशय पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ बनवलेला आहे. मोड आलेल्या सगळ्याच कडधान्यापासून आपण इथं अतिशय पौष्टिक असा नाश्ता बनवून तयार केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्की कळेलच. बऱ्याचदा मोड आलेल्या कडधान्याची भाजी वगैरे बनवतो तर ते सुद्धा खाण्यासाठी नाक मुरडतात. भातामध्ये किंवा मसाले भातामध्ये वगैरे बनवून खाऊ घालायचा प्रयत्न करतो तर त्याच्यामधले सुद्धा कडधान्य बाजूला काढून टा ठेवतात. तर असं पौष्टिक काहीतरी वेगळं बनवून त्यांना खाऊ घातलं तर प्रोटीनही भेटेल, पौष्टिकही जाईल त्यांच्या पोटामध्ये. असं काहीतरी बनवायला पाहिजे. बघू शकताय मी तर मोड आलेल्या कडधान्यापासून बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पराठा म्हणू शकताय किंवा थालीपीठ म्हणू शकताय किंवा धपाटीसुद्धा म्हणू शकताय. बघू शकताय मस्त अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत, नक्की व्हिडिओ फॉलो करा म्हणजे शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथं मी मोड आलेले कडधान्य घेतलेले आहेत. मोड आलेले कडधान्य भिजत घातले होते अगोदर आणि त्याला मोड आणून घेतले होते. तर बघू शकताय इथं एक दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ याला धुवून घेतलेले आहेत सर्वात अगोदर. तर असं प्रोटीन खायला घातलं तर मुलंसुद्धा खुश होतील अशा पद्धतीने खाऊ घातलं तर. बघू शकते मी इथं कडधान्याला मोड आलेलं आहे.
जे घरी अवेलेबल आहेत कडधान्य ते घेतलं तरी चालेल.
तर घरात जे. मी इथं चवळी घेतलेली आहे, काबुली चणा जो गावरान चणा असतो तो घेतलेला आहे, असा काळपट वटाणा असतो तो घेतलेला आहे, पांढरा वटाणा आणि हिरवा वटाणासुद्धा घेतलेला आहे. काळपट वटाणा जर नसेल तरी चालेल. तर बघू शकता इथं मी मोड आणू दिलेलं आणून घेतलेलं आहे, इथं घरातल्या घरातच घेतलेलं आहे. तर आता इथं शिजेल इतकं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. बारक्या कुकरला आपण लावून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. माझ्या तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्यामुळं माझं कडधान्यांचा गाळ झाला नव्हता, तर शक्यतो गाळ झाला पाहिजे. पाच ते सहा शिट्ट्या करा इथं. तर मला मी सगळ्यांच्या डब्यासाठी बनवत होते म्हणून मला वेळ नव्हता आणखीन दोन शिट्ट्या करायचा. तर इथं मी आवर्जून सांगते की पाच ते सहा शिट्ट्या करा याच्या. तर बघू शकताय मस्त असं शिट्ट्या होत आहेत. तर आपण एक मसाला ला बनवून घेणार आहोत. तर आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक सात ते आठ हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा टाकलेला आहे याच्यामध्ये आणि पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ते टाकून घ्यायचे आहे त्याच्यामध्येच. आणि आता इथं बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धने घेतलेले आहेत एक चमचा मी. तर अख्खे धने असेच टाकायचे आहेत, न भाजता टाकायचे आहेत, कच्चाच मसाला आपण बनवत आहोत इथं. तर आता एक ते दीड चमचा इतकं मी जिरे घेतलेले आहेत म्हणू शकताय. तर जिऱ्याने खूप छान टेस्ट येते या पराठ्याला, म्हणून मी इथं जिरे वापर जिऱ्याचा वापर केलेला आहे. मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि आता मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं बारीक फिरवून झालेलं आहे आपलं.
हे झालेला मसालासुद्धा आता आपण.
आता हे बाजूला ठेवून देऊया. आता इथं कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या. बघू शकताय कडधान्य मस्त शिजलेले आहेत पण गाळ झालेला नाही याचा. तर मी इथं पावभाजीच्या मॅशरनं मॅश करून बघितले, शिजलेला नव्हता, पण वेळही नव्हता मला की आणखीन दोन शिट्ट्या करायचा. तर मी याच्यामध्ये एक टिप्स सांगत आहे, जर गाळ होत नसेल तुमच्या कडधान्यांचा तर मिक्सरला पल्स मोडला बारीक करून घेऊ शकताय. बघू शकताय मी इथं किती मॅश करत आहे तरी मॅश झालं नाही. तर शक्यतो पाच ते सहा शिट्ट्या घेतल्याच्या नंतर गाळ होईल शक्यतो याचा. तर बघू शकताय मी आता इथं मिक्सरचं भांडं घेणार आहे, मीडियम जे जार असतं मिक्सरचं ते घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये दोन बॅचेसमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर बारीक असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. जो काळपट वाटाणा असतो तो शक्यतो शिजत नाही लवकर, तर त्याच्या पाच ते सहा शिट्ट्या किंवा जास्त काढायला लागतील आपल्याला. तर बघू शकताय मी इथं आता बारीक वाटून घेणार आहे याला. हे बघा मस्त असं गाळ झालेला आहे आता कडधान्यांचा आपल्या, बघू शकताय. आता हे सुद्धा बाजूला ठेवून देऊया आपले. ही झाली आपली पूर्वतयारी. आता इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर गव्हाचं पीठ आपल्याला तीन कपाच्या जवळपास मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी कडधान्य होते, भिजून झाल्याच्या नंतर ते जास्त होतात. पाऊण कप इतकं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी कडधान्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे म्हणू शकताय. अर्धा कप इथं मी बेसन घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ आणि बेसनच वापरलेलं आहे, बाकी काय वापरलेलं नाही याच्यामध्ये. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आता सगळे मसाले वगैरे आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. जो मसाला वाटून घेतलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथं आणखीन चविष्ट होण्यासाठी मी इथं कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. अवेलेबल असेल घरामध्ये तरच टाका, नाही तर स्किप केला तरी चालेल. तर कसुरी मेथी घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर आता इथं मी पाव चमचा इतकी हळद घालून घेत आहे. तर हळद आपण कडधान्य शिजवते वेळेस पण घातलं होतं, तर इथं पाव कप पाव चमचाच घालत आहे मी. तर बघू शकताय. आणि आता आपण या ठिकाणी लाल तिखटचा वापर करणार आहोत. तर हिरवी मिरची आपली कमी पडेल याच्यासाठी मी लाल तिखटचा वापर केलेला आहे. तुम्ही पूर्णपणे हिरवी मिरचीचं पेस्ट घातलं तरी चालेल. तर आता आणखीन खुसखुशीतपणा येण्यासाठी या पराठ्याला तर मी वरनं एक तीन चमचे या चमच्याने तेल घालून घेत आहे. तेलाने मस्त असा खुसखुशीतपणा पण येतो.
पराठ्यांना आणि टेस्ट पण छान लागते. तर इथं मी ओवा हातावर क्रश करून टाकत आहे, पचायला हलका जातो पराठा आपल्याला. तर बघू शकता इथं काळं तीळ जे असतं ते तीळ घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही पांढरे तीळ असतील तुमच्याकडे तर ते घातलात तरी चालेल. मी इथं काळं तीळ अवेलेबल आहे माझ्याकडे म्हणून मी इथं काळं तीळ घातलेलं होतं. तर खमंगपणा येतो या तिळीने. आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे. जे तेल घातलेलं आहे आपण ते पिठाच्या कणाकणाला लागलं पाहिजे असं आपल्याला याला चोळून चोळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. आणि मसालासुद्धा एकजीव करून घ्यायचा आहे. तर आता बघू शकताय मी इथं चोळून चोळून झालेलं आहे. आणि आता इथं जो आपण मिक्सरला फिरवून घेतलेले कडधान्य आहेत ते घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण कडधान्य पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. आणि लागेल तसं पाणी घालून याच्यामध्ये घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, थोडासा मीडियम असा डो मळून घ्यायचा आहे किंवा गोळा मळून घ्यायचा आहे म्हणू शकताय. तर मी पुढं चालून पाणी किती लागलं तेही सांगणार आहे तुम्हाला. तर बघू शकताय थोडं थोडं पाणी घालून आपण आता इथं पीठ मळून घेतलेलं आहे. वरती एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे याच तेलाच्या चमच्यानं. आणि आता याला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हडकणार नाही पीठ आणि वरती असं झालप्या धरल्यागत होणार नाही. तर बघू शकताय पिठाला तेल लावून झाल्याच्या नंतर एक दोन ते तीन मिनिटासाठीच आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे, जास्त भिजत ठेवायची गरज नाही याला. तर बघू शकता मी या कपाने क दीड कप इतकं पाणी लागलं होतं मला पीठ मळून घेण्यासाठी. पीठ मस्त आता म भिजून झालेलं आहे. तर आता आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. हे लिंबापेक्षा थोडेसे मोठे बनवून घेणार आहोत. तर बघू शकता तुमच्या आवडीप्रमाणे गोळे कमी जास्ती म बनवू शकताय किंवा मोठे किंवा छोटे बनवू शकताय, जसे आवडले तसे बनवू शकताय. तर इथे गोळे बन बनवून बनवून झालेले आहेत. आता बघू शकताय मी इथं गोळे बनवून ठेवलं की थोडंसं लाटायला फटाफट सोपं जातं. तर आता इथं पराठा लाटून घेणार आहोत आपण किंवा नाश्त्याचा पदार्थ म्हणू शकताय. तर एकाच बाजूने मी लाटून घेत आहे, पलटी मारत नाही याला. तर शक्यतो पलटी मार न मारता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पातळ असा मी लाटून घेतलेला आहे. इथं तवासुद्धा आता आपला गरम झालेला आहे. अगोदरच मी तवा गरम करायला ठेवला होता.
पराठा तव्यावर टाकून द्यायचा आहे. गरम झालेला आहे तवा आपला पूर्णपणे. तर बघू शकताय आता एका बाजूने भाजून झाला असा थोड्याशा फोडी फोडी आल्यागत वरती वाटलं की लगेच पलटी मारून घ्यायचा आहे पराठा. तर बघू शकताय वरनं तेल, तूप, बटर आवडीप्रमाणे काही लावू शकताय. मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे. तर बघू शकताय खालची वरची बाजू डाग पडेपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मस्त लागतात, अप्रतिम लागतात हे पराठे किंवा हा नाश्त्याचा पदार्थ नक्की बनवून पहा. तुम्ही याला काय नाव देणार आहात ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ माझा कसा वाटला तेही सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.